नमस्कार. आकाश आणि भूमीला भेटायला भानुशाली आलेला असतो. भानुशालीला बघून भूमी आणि आकाशला खूपच राग येतो. आकाश भानुशालीला म्हणतो, तू तू सुटलासच कसा? तेव्हा लगेच भानुशाली म्हणतो, आकाश मला माहिती आहे तू माझ्यावरती रागवला आहेस. तुला माझं राग येणं खरंच स्वाभाविकच आहे, मी नाही म्हणतच नाही. पण आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. आकाश तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, प्लीज तू जर का सुटलास तर तू इथे कशाला आलास? खरं तर मला तुझं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. प्लीज आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालता हो. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, भूमी भूमी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा भूमी बोलते, काहीतरी सांगायचं आहे? असं काय सांगायचं आहे तुला मला? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी तू याच्याशी बोलत काय बसलेस? आपल्याला खूप महत्त्वाचं काम आहे. आधीच सकाळी त्या अमोलीने तुझं डोकं फिरवलंय. खरं सांगायचं तर मला तिचा एवढा राग आला होता. भूमी कधीच त्या मुलीच्या मदतीला जायचं नाहीस. पारितोष तिथे असूनसुद्धा काहीही बोलला नाही. भूमी प्लीज चल, आपल्याला खूप महत्त्वाचं काम आहे. त्यावेळेला लगेच भूमी आणि आकाश तिथून जात असतात. त्याच वेळेला मोठ्याने भानुशाली बोलतो, भूमी भूमी तुझं बाळ जिवंत आहे. तेव्हा मात्र आकाश आणि भूमीची जाणारी पावलं एकाएकी थांबतात आणि ते लगेच भानुशालीकडे बघतात. तेव्हा भूमी बोलते, काय बोललास तू? माझं बाळ जिवंत आहे? तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी उगाच नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस. आणि काय आहे भानुशाली, स्वतःला खूपच शहाणा समजतोस काय रे? आता का भूमीला त्रास देतोयस? प्लीज जा ना इथून, तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, मला कळतंय तुला माझा खूपच राग आलाय, पण माझ्यावरती विश्वास ठेव, मी खोटं नाही बोलत आहे. माझ्यावरती जर का विश्वास ठेवला तर बरं होईल. मी का खोटं बोलेन? मी जे काही सांगतोय ते खरं आहे. तेव्हा मात्र काय बोलावं तेच आकाशला कळत नसतं. त्यावेळेला भूमी बोलते, प्लीज आकाश जरा थांब. भानुशाली तू खरं खरं सांग, माझ्या बाळाला जिवंत आहे असं म्हणतोयस, पण माझं बाळ आहे कुठे? तेव्हा भानुशाली बोलतो, भूमी तुझं बाळ जिथे आहे तिथे सुखरूप आहे. खरं तर मला तुला एक व्हिडिओ दाखवायचा आहे आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुला खूप मोठा धक्का बसेल, पण मी तो तुला व्हिडिओ दाखवतो. आणि लगेच भूमीला भानुशालीने व्हिडिओ दाखवलेला असतो. तेव्हा हॉस्पिटलमधून रागिणी बाळाला पळवून नेत असतानाचा व्हिडिओ असतो. तो बघून आकाश आणि भूमी थक्क होतात.
आकाश बोलतो, आत्या आत्या आपल्या बाळाला पळवून नेत होती. तेव्हा भूमी बोलते, बघितलंस आकाश, आकाश बघितलंस का रे? मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते आकाश, ती रागिणी पटवर्धन सुधारलेली नाही. अरे ती रागिणी पटवर्धन कोणत्याही थराला जाऊ शकते आकाश, पण तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस, तू स्वतःवरती विश्वास ठेवलास. बघितलंस आकाश काय झालं? आकाश मी तुला हेच सांगत होते, प्लीज आकाश आता तरी काहीतरी पाऊल उचल. त्यावेळेला भूमी भानुशाली समोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज माझं बाळ कुठे आहे मला सांग ना, मी तुमचे हे उपकार कधीच विसरणार नाही. तेव्हा भानुशाली बोलतो, प्लीज भूमी माझ्यासमोर हात जोडू नकोस. भूमी तू माझ्यासमोर हात का जोडतेस? भूमी खरं तर तुला माझ्यासमोर हात जोडायची गरजच नाही. खरं सांगू का, खरं तर हात मी तुमच्यासमोर जोडले पाहिजेत, तुम्ही मला माफ करा. अरे मी माझ्या जे वागलोय त्या गोष्टींचं प्रायश्चित्त करतोय. तेव्हा मात्र आकाश भानुशालीकडे बघतच बसतो. त्यावेळेला लगेच भूमी आकाशला म्हणते, आकाश आकाश विचारणारे माझं बाळ कुठे आहे? तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, अमोलीजवळ जे बाळ आहे ना ते तुझंच आहे भूमी, त्या बाळावरती तुमचा अधिकार आहे. भूमी त्या बाळाला तू जन्म दिलायस, तू माझ्यासोबत चल भूमी, मी तुला त्या बाळाची भेट करून देतो. तेव्हा मात्र आकाश बोलतो, नाही भूमी, त्या अमोलीजवळ परत जायचं नाही, ती अमोली कशी वागते बघितलंस ना? त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतो, आकाश माझ्यावरती विश्वास ठेव, आकाश तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल, तुला काळजी करायची गरज नाही आकाश. तेव्हा मात्र आकाश तिच्याकडे बघतच बसतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पारितोष अमोलीला बोलतो, अमोली अक्कल आहे का तुला? कशी वागलीस तू भूमीजवळ? खरं तर भूमीजवळ असं वागायची गरजच नव्हती, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती अमोली. अगं अमोली, आज आपल्याजवळ आपलं बाळ आहे कारण भूमीच त्याला जबाबदार आहे, भूमीमुळेच आपल्याला आपलं बाळ मिळालंय, नाहीतर ती बाई आपल्या बाळाला चोरून घेऊन गेली असती. तेवढ्यात मात्र दारावरती आवाज होतो आणि पारितोष दरवाजा उघडतो. भूमी, आकाश आणि भानुशाली तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच अमोली भूमीला बोलते, हे बघ भूमी, सकाळी जे काही झालं त्याबद्दल मी तुझी माफी मागते, पण याचा अर्थ तू माझ्या घरी यावंस असं नाही. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, अमोली बस झालं, बस कर. अगं ज्या बाळावरती स्वतःचा अधिकार गाजवतेस, ज्या बाळाची स्वतःला आई मानतेस, त्या बाळाच्या खऱ्या आईला तू धिक्कारतेस. तुला कळतंय का अमोली तू काय करतेस ते? स्वतःच्या मनाला विचार. अमोली, ह्या बाळाला रडताना बघितल्यावरती तुला त्रास होतो ना? तुझ्यापेक्षा जास्त जीव कासावीस माझ्या भूमीचा होतो. तुझ्या कुशीत हे बाळ रडताना गप्प राहत नाही, पण माझ्या भूमीच्या कुशीत आल्यानंतर एका क्षणात गप्प राहतं.
स्वतःच्या मनाला विचारलंस असं का? तेव्हा अमोली बोलते, हे बघ आकाश, ते काही मला माहिती नाही. तेव्हा लगेच अमोलीला आकाश बोलतो, तू विचारणारच नाहीस, कारण तुझ्या मनाला कुठेतरी माहिती आहे, एका आईच्या कुशीत आल्यानंतरच त्याचं बाळ, तिचं बाळ शांत राहतं, कारण त्या बाळाला कळते आपल्या आईची कूस, आपल्या आईची जाणीव होते त्या बाळाला, त्याला समजतो आपल्या आईचा स्पर्श. आणि तुला हे चांगलंच माहिती आहे, पण तू मात्र याच्यापासून पळ काढतेस. तेव्हा पारितोष बोलतो, एक एक मिनिट आकाश, तुझं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच आकाश स्वतःजवळचा व्हिडिओ पारितोषला दाखवतो आणि पारितोषला बोलतो, पारितोष बघ, रागिणी पटवर्धन माझ्या बाळाला पळवून नेताना हॉस्पिटलमधलाचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ बघून पारितोष बोलतो, कमाल आहे या बाईची. त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतात, पारितोष खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन यांनी पळवलेलं बाळ एका महादेवाच्या मंदिराजवळ बाहेर ठेवलं होतं आणि तेच बाळ तुम्हाला मिळालं, म्हणजे अमोलीच्या हातात असलेलं बाळ दुसरं तिसरं कोणाचंही नसून भूमी आणि आकाश यांचं आहे. हे ऐकून मात्र अमोलीला धक्काच बसतो. अमोली बोलते, नाही नाही हा, हे बाळ माझं आहे आणि या बाळावरती फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. तेव्हा मात्र भानुशाली बोलतो, नाही, खरं सांगायचं तर हे बाळ फक्त आणि फक्त भूमी आणि आकाशचंच आहे आणि तुम्ही कितीही नाही बोललात तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, या बाळावरती तुम्ही अधिकार गाजवू शकत नाही, प्लीज तुम्ही शांत राहा. तेव्हा मात्र अमोली भूमीकडे बघते आणि भूमीला बोलते, भूमी प्लीज माझ्या कुशीतून असं बाळ काढून नेऊ नकोस. त्यावेळेला भूमी बोलते, अमोली मी तुझ्या कुशीतून बाळाला घेणारच नाही, कारण तुझ्यासारखं खालच्या थराला येऊन मी वागणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, मी तुला प्रत्येक वेळेला सांगत आले, मी या बाळाच्या जवळ येते कारण मला जाणीव होते की हे बाळ माझं आहे, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीस आणि आता मात्र मला कळून चुकलंय की हे बाळ माझंच आहे. तेव्हा मात्र अमोली चांगली चकित पडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अमोली भूमीला आणि आकाशला त्यांचं बाळ परत करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.